आता आम्ही चाललो शूटिंग ह्याच्यावर व्हिडिओ बनवाय.
तर आज आम्ही निघालो आहोत शूटिंग करायला. राशीला मस्त उद्या 26 जानेवारी आहे, त्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत. हो ना बाबू? आता आम्ही निघालो आहोत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये Rahul Shruti व्लॉगमध्ये.
क्लासमध्ये
तर आता आम्ही बघू शकता राशीने मस्त छान अशी तयारी केली आहे. त्याचबरोबर हे पण आहो काहीतरी करतायत. ठीक आहे. राशी बघा, ढिंगचँग ढिंगचँग. तुझा ड्रेस बघू मला. तर मस्त राशीनी व्हाईट कलरचा कुर्ता घातला आहे, चिकनकारी कुर्ता आणि तिरंगा ओढणी आणि मस्त ग्रीन कलरची लेगिन्स. उद्या काय आहे? 26 जानेवारी republic day. तर उद्या आहे 26 जानेवारी republic day. त्याच्यासाठी आम्ही निघालो आहोत शूट करायला. राशीचं शूटिंग करायचे ना. तू एक्सायटेड आहेस?
Are you excited to go?
आणि तुम्हा सर्वांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तू बोल.
तुम्हा सगळ्यांना संजयजीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर चला आम्ही आता निघतो आहोत.
निघत आहे आम्ही.
चला चला चला.
तर आम्ही निघतो आहोत.
आणि तू माहितीये कुछ कुछ होता है मध्ये काजोल आहे ना, अंजली, तिच्यासारखी दिसतेस ग, अंजली सारखी.
अंजली, ए अंजली.
अंजली.
बघतात उद्याची.
वाव, तिथे तयारी चालली आहे ना उद्याच्या प्रोग्रामची. आता आम्ही निघालो आहोत आणि राशी तिच्या फेवरेट खातीये बडीसोप. जा बस.
तर मंडळी, Reel shoot करण्याच्या आधी आम्हाला जे गरजेच्या वस्तू लागणार त्या घ्यायसाठी आम्ही आलेलो आहोत.
मोठा घ्यायचा.
मोठासा फ्लॅग, रिस्टबँड, अजून भरपूर काही गोष्टी आहेत त्या राशीसाठी घ्यायच्या, त्या रीलसाठी खूप उपयुक्त आहेत. तर त्या वस्तू आम्ही घेणार आहोत आणि पटकन आम्ही रील्स शूट करण्यासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ खूप छान आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. जर कोणी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी जरूर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
फ्लॅग दे.
असं नाही, असं.
बस ना, वो मैंगो है, 20 रुपये का और एक
गॅदरिंग.
सो हे मंडळी, तुम्ही बघू शकता इथं राशीची प्रॅक्टिस चाललेली आहे Reel shoot करण्याची. एक मस्तपैकी असा Reel shoot करायचं चालू आहे. बघा राशी कशी Reel shoot करते आणि राशीची मम्मी बघा, राशीची मम्मी पण आता तिची पण रील बनवायची. तर दोघींची पण फुल तयारी चालली आहे Reel shoot करायची, एकदम भारी. बस.
तर तुम्ही बघू शकता आमचं इथे शूटिंग चालू झाले आहे आणि राशीचे खूप मस्त मस्त पोजेस आणि खूप मस्त मस्त असे शूट यांनी केलेत आणि आम्ही त्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवू शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर बघू शकता राशी मस्त अशी ओढणी डोक्यावरती आणि हे शूट करतायत.
उडले नाही का?
ए परत परत परत.
आता एकदम असा सनसेटचा टाइम झाला आहे. तर तुम्ही बघू शकता छानसा असा सनसेट तुम्हाला पण बघायला भेटतोय. बघा किती मस्त सनसेट होतोय. संध्याकाळची वेळ आहे, सनसेटचा टायमिंग, मस्तपैकी सनसेट भारी वाटतो ना, एकदम गावची फील येते ना मस्त सनसेट बघून, लयच भारी ना. तर राशीचं मस्तपैकी ते फुल ऑन जोशमध्ये रील्स बनवायचं चालू आहे, शूट राशीचं चालू आहे. मस्त छान छान असे पोजेस देतात वेगवेगळ्या अँगलना राशीचं शूट करण्याचं चालू आहे. हे बघा राशी रिस्पॉन्स एक नंबर देते. राशीला जास्त सांगावं लागत नाही, राशीला एकदा सांगितलं की राशी लगेच त्या गोष्टी कॅप्चर करते, ती चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी. तर मस्तपैकी आता राशीचं व्हिडिओ शूट रील म्हणा आम्ही शूट करणार आहोत आणि या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला आम्ही दाखवणार पण आहोत की आम्ही काय रील्स शूट केल्यात ते. तर मंडळी आमच्या छान छान अशा रील्स, आमच्या छान छान असं शूट झालेलं आहे. राशीने खूप चांगला रिस्पॉन्स दिला आहे. तर ह्या व्हिडिओ शूट तुम्हाला त्या रील्सचं थोडीशी झलक तुम्हाला बघायला भेटेल. तर राशीचा रिस्पॉन्स चांगला होता. राशीने पटकन एकदम छान छान अशा रील्स बनवल्या, मस्त छान छान असं व्हिडिओ शूट पण झालं आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा राशीचा छोटासा व्हिडिओ? जर तुम्हाला हा राशीचा रीलचा शूटचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमचा जो यूट्यूब चॅनल आहे Rahul Shruti vlogs चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच सुंदर आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा.
तर मंडळी, कशा वाटल्या तुम्हाला आमच्या ह्या रील्स? आवडल्या की नाही रील्स? एक छोटीशी झलक तुम्हाला या व्हिडिओमध्ये रील्सची. तर Reel shoot झाल्यानंतर एक छोटासा राशीला पार्टी, मोमोज पार्टी. राशीला आवडतात खूप मोमोज, जास्त मोमोज ती खूप खाते. तर राशीला ती छोटीशी मोमोज.
जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा. East or West, India is the best. East or West, India is the best.